One, two, three, start.
Bharat माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. अमर रहे, अमर रहे.
जय जवान अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. भारत माता की जय. सर्वांना वंदे मातरम. या ठिकाणी हुतात्मा नगरी म्हाळुंगे पडवळ गावामध्ये आज या ठिकाणी सावली फाउंडेशन आंबेगाव तालुका गेली 5 वर्ष अखंड हुतात्म्यांचं काम करणारी ही संस्था आज म्हाळुंगे पडवळ गावामध्ये या ठिकाणी 26 जानेवारीच्या निमित्ताने चांडोली खुर्द या ठिकाणी, चांडोली बुद्रुक या ठिकाणी शहीद जवान प्रसादभाऊ थोरात राष्ट्रपती पुरस्कार विजेते, त्याचप्रमाणे शहीद जवान सुधीरभाऊ थोरात National Horse Riding Gold Medal यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन म्हणून 26 जानेवारी रोजी चांडोली बुद्रुक येथे दरवर्षीप्रमाणे गेली 5 वर्ष या ठिकाणी रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित करत असतं आणि खरोखर सावली फाउंडेशनचं हे कार्य एकदम कौतुकास्पद, निरपक्ष आणि वैचारिकरित्या चांगलं करणारं आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही या हुतात्मा नगरीमध्ये जे पाहत आहोत का या ठिकाणी ही गाडी जी रक्तदानाची या शिबिराची जाहिरातीची या ठिकाणी फिरत होती स्पीकर लावून, तर त्या ठिकाणी सावली फाउंडेशनचे जवळजवळ 15 ते 20 कार्यकर्ते या गाडीबरोबर दिवसभर फिरतात आणि ही खूप मोठी आनंदाची गोष्ट वाटली का एखादा कार्यक्रम करत असताना कार्यकर्ते त्या कार्यक्रमामध्ये जेवढं जीव झोकून काम करतात तर त्या माध्यमातून यश नक्कीच मिळत असतं. आणि सर्व ही सुधीर भाऊची आणि शहीद जवान प्रसाद भाऊंचा मित्रपरिवार सावली फाउंडेशन नावाने तालुक्यात काम करत असतो आणि दरवर्षी रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात चांडोली या ठिकाणी घेत असतो. आणि आपण पाहत असतो का त्यांनी मगाशी सांगितलं का वर्षभरात जरी एखाद्याने रक्तदान नाही केलं, गरीब गरजू कुणीही नागरिक असला त्याला जर रक्ताची पिशवी लागली तर सावली फाउंडेशन अर्ध्या रात्रीला सुद्धा उपलब्ध करून देईल. मी तालुक्यातील तमाम जनतेला, हुतात्मा प्रेमींना आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, नागरिकांना आवाहन करतो का हुतात्म्यांप्रती का ज्यांनी आपला देश स्वतंत्र होण्यासाठी बलिदान दिलं आणि जे देश स्वतंत्र होण्यासाठी आजही सीमेवर आपल्या प्राणाचं बलिदान देतात, त्यापैकी सुधीर भाऊ आणि प्रसाद भाऊ हे जे शहीद झाले तर त्यांना खरी श्रद्धांजली म्हणून येत्या 26 जानेवारी रोजी आपला ज्या दिवशी प्रजासत्ताक दिन असतो त्या दिवशी चांडोली बुद्रुक या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण रक्तदान करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे आणि आपलं रक्तदान देऊन त्या ठिकाणी आपली हीच खरी श्रद्धांजली शहीद जवान सुधीर भाऊ आणि शहीद जवान प्रसाद भाऊ यांना होणार आहे. तरी सर्वांनी या मोठ्या उपक्रमामध्ये हजारोच्या संख्येने सहभागी होऊन या रक्तदानाचा यज्ञ कमीत कमी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उजळून निघला पाहिजे आणि हीच खरी श्रद्धांजली होईल. आणि सावली फाउंडेशन आंबेगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सर्वांना तर मी आव्हान करतो, परंतु हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानच्या वतीने सर्व तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते असतील, हुतात्मा प्रेमी असतील तर त्यांनाही आव्हान करतो का यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित व्हावे. आणि याचे आयोजक सावली फाउंडेशन आंबेगाव तालुका या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो का गेली 5 वर्ष आपण हा महायज्ञ चालू ठेवला आहे आणि पुढील 50 वर्ष, 500 वर्ष हा महायज्ञ तुम्ही चालू ठेवावं. आम्ही या ठिकाणी तुमचा आमचा सहभाग त्या ठिकाणी खारीचा वाटा म्हणून उचलत आहोत आणि जनतेने तालुक्यातील याच्यात सहभागी व्हावं, मग तन मन धनाने सहभागी व्हावं, कोणाला रक्तदान रूपी आशीर्वादाने सहभागी व्हावं आणि हीच खरी श्रद्धांजली या दोन्ही शहीदांना होईल आणि हुतात्मा बाबू गेनू शहीद यांना सुद्धा होईल अशी या ठिकाणी आशा बाळगतो आणि थांबतो. भारत माता की जय.
अमर रहे, अमर रहे.
बाबू गेनू अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
सुधीर भाऊ अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
प्रसाद भाऊ अमर रहे.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम.
धन्यवाद.